नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता इकडे आलो आहे किशोर बरोबर. किशोर एक फळ दाखवतो आपल्याला, त्याचं नाव मी तुम्हाला तिकडे गेल्यानंतर सांगतो काय ते.
इकडून जाऊ तिथून पण असायचं.
आजच्या व्हिडिओची सुरुवात डायरेक्ट रानातूनच झाले. हा बघा, तो रानामध्ये कुठं झाड आहे तो बघा. हा रस्ता रानातून सुकलाय शाप गवत असतील काय पण.
शंभर टक्के.
हा बघा रस्ता. <laughs> ही असते हो गावची करामत. मॅन वर्सेस वाईल्ड. काय
मॅन वर्सेस
काट बिट नाही ना?
टाके नाही कोयलू बघ कसं आहे.
कोयलू आहे काय?
का पहिलं लागलेली माग आले तेव्हा त्या नसतात ना.
कोयलू आहे, एकदम वाकून जायला लागतंय. तर बोंडीच्या मालावरती होता ना, त्याच्यावरतीच मी आलेलो लास्ट शेवटचा.
हा. अरे आम्ही मागच्या वेळी चालेल तर आम्हाला पहिले आबा हा बघितला छोटावाला. हा, आम्हाला वाटलं ह्याच्यावर काय ना, आम्ही परत जायत होतो.
हा
नंतर बघितलं हा बा दिसतच नव्हता एवढा गवत.
हा,
जवळ गेल्याशिवाय तो काय दिसत नाही, पानाच्या आडवा असतो तो.
जे गावाला राहणारे आहेत ना त्यांना फक्त हा हा फल आणि हा झाड माहिती असेल, बाकी मुंबईला राहणाऱ्यांना नाही माहिती पडणार. तर त्यांना आता समजेल की हा नक्की झाड कसला आहे आणि हा काय कामाला येतो हा फल. हा बघा, हा झाड आहे. तर आता बिया खूप वरती आहेत, तर किशोर चढतोय आता वरती. जमल ना? असं किती झाडांवर चढलंय काय. <laughs> इकडे खाली पण बिया पडल्यात.
हम्म, पडले असतील ते पण.
हम्म पिकले काय?
थोडे अजून पिकायला पाहिजे.
अजून कच्च्या कच्च्याच आहेत.
वरती असती तर पिकले बारीक थोडी असते. पण काय नसेल पिकत, वरती आल्यावर भरपूर आहे.
तो बघ किती शेंडाला चढलाय.
वाकू काही
आज ती हो
कोणच नाही रे येत.
लांबून आपल्याला फळं दिसणार नाही कारण की खूप जास्त वरती आहेत. तर किशोर आता घेऊन जाते फोन वरती आणि वरून तुम्हाला दाखवतोय डायरेक्ट झाडावरची बी. असाच घेऊन जा.
बघा मित्रांनो, मी कुठे उभा आहे. मित्रांनो असा दिसतो पिकल्यावरती आणि त्याच्या साईडलाच कच्चा एक फल आहे. पिकल्यावरती असं पूर्ण पिवला आणि त्याच्या खालचा जो बी असते त्याला मी बिबुवा बोलतो, तो काला होतो.
एक नंबर. तर मित्रांनो ही बिबोटी आहे, हिला बिबोटी बोलतात. आणि हा बिबो आहे, हा काला झाला ना की जे आपला म्हणजे पायाला भेगा वगैरे येतात ना, या कापला पायाला तर हे लावू शकतो. याचा चीक जो आतमधला येतो तो गरम करायची सुरी त्यामध्ये टाकायची आणि त्यामधला जो येईल ना काला तो लावायचा पायाला, भेगा वेगा जातात एकदम. आणि हा स्किनला नाही लावायचा, स्किनला लावल्याच्या नंतर अजून जास्त जखम होते. आणि हा आहे बिबोटीचा झाड, त्याला बिबोटीचा झाड बोलतात. त्याच्यावरून चा काढला जाता. अजून आहेत वरती पण आपल्याला एवढा काय काम नाही त्याचा, म्हणून जास्त काढला नाही. आणि याचा फल खाल्ला जातो आणि याची खीर पण करतात. आता घरी गेल्यानंतर आई सांगेल अजून काय काय करतात त्याचं. मला फक्त एवढा माहिती आहे की हा खायला म्हणजे थोडा तुरटसारखा लागतो. बघतो खाऊन, कारण की खूप दिवसानंतर खातोय. काजूच्या बी सारखाच आहे, छोटा काजू. हम्म
मला पण दे.
थोडा गोड तुडट असा लागतो, एक नंबर. इथं पण बिया टाकल्यात, कोणी खाल्लं आहे फक्त वरचं फल.
बिबुआ बिबुआ
आणि हा बिबू आहे, ह्याला बिबू बोलतो. हा असा काला होतो पूर्ण. आणि ह्याला आहे ना, आता इकडे काय हाय नाही म्हणून मी तुम्हाला दाखवलं असतं. ह्याला
मी काढतो.
हे बघा, दाखव जरा किशोर एकदा एक मधनं काढून. ठीक हा घे. ह्याच्यामधनं आहे ना, हे बघा हा असा निघतो. मग ह्याला जिकडं जखम झाली असेल पायाला, जसं कापलाय या काय पण, एक हे आपला तलवा असतो ना, त्यालाच फक्त लावायचा आहे. तिथं लावला ना तर मग जखम होते.
मला या दिसलं.
आता निघतो इकडून. चल या किशोर, एकदम झाडी झुडपातून जायला लागतोय पूर्ण. किशोरला बिया लागणार आहेत म्हणून त्यांनी काढल्यात. तुम्हाला दाखवतो किती बिया काढल्यात त्या. हे बघा, एवढ्या बिबुटा काढल्यात. आता थोड्या टायमामध्ये निघू मित्रांनो इकडून मुंबईला जायला. खोपोलीला जायचा पहिला, त्याच्या आधी आईच्या मावशीकडे. तिकडून मग लिंबू पाणी केलाय, तो पितोय आणि त्यानंतर निघतोय. आई साफसफाई करते घराची थोडीशी.
आता सगळं बंद करून जायला लागतं.
जाताना सर्व दारा खिडक्या बंद करून निघायला लागेल. म्हणजे पुढच्या टायमाला किचन कट्टा फक्त कपडा मारला की झाला असा मस्त करून. जेवलेली भांडी वगैरे घासून निघतोय आता. आई तुला इथे लिंबू पाणी ठेवला ग्लासामध्ये?
हो, पिते मी ना भाजी.
हां, तर आता नावा सगळा बंद करून जायला लागतो, कारण की परत कधी येणं होईल सांगता येत नाही.
गाड्याला विसरलीस.
नाही.
बस. चल नानी येतो.
चला येतो.
इकडं बघा आंब्याला मोहर आला.
बोल
हम्म मोहर आला. कुठं फिरतायत माणसं.
सुट्टीला काय?
चला वहिनी.
परत ना
हो उन्हातून राऊंड मारत निघाल्यात वाटतं सगळी. नाही चल बाबा,
आलो ना आम्ही, आलो तुम्ही नव्हते, आता आमचं जायची वेळ झाली. <laughs> परवा आलो आम्ही संध्याकाळी.
चल बाई भेटू मग. हा काढल्या.
दाखवल्या दोन चार, बघू आता. हा मग त्यात दाखवल्या, आता बघू त्याचा काय म्हणजे वापर काय बिबू आता करा म्हणतात.
हा
सकाळ घरी मला दाखवू आता म्हणलं चल लेट होते.
चल.
कोपोरला जाणार आहोत आमच्या मावशीकडे, नंतर जाऊ.
आलो ताईला, आलो होता आईच्या मावशीकडे, चाललो होता वरती. खूप टायमानंतर आलो तर रस्ता पण माहिती नाही पडत आहे एक्झॅक्टली हाय कुठे. शोधत शोधत आलो. हा नमस्कार, बरं आहात ना?
नाही आता दोन तीन दिवसांनी आठ दिवस झाले का येणार नाही म्हणून.
आता तिकडं नाही, आता दोन महिने मी बघते, दोन तीन महिने तिकडंच आहे. का तर इथं तरी करायला कोण बाई आहे मग?
हो तेच ना, गॅस तर नको जायला
आता भाज्या बिज्या काय
मग अरे माझे
मला.
मग जा.
पण हाल किती पोराचे.
हिचा पण पोराचा जाम हाल आहे.
मग त्याला आता उलकावर ठेवलाय.
आता काय सांगितलं अच्छे,
उलका बोलली माझ्याकडे राहू दे त्याला आठ दिवस.
हा
मग
आता कधी म्हणले मी देईन डबा त्याला. मग आता काय करणार?
या उलकाची काम तिला कामाला
आता उरकाची कामं कोण पोरी काय
तेच ना, तिला काम सोडून कुठं जाणार?
सुट्ट्या द्यायला देत नाही.
येतात काय करायला कामावर नाही येतात, पण त्यांचं पण डब्यांचं वाढलं.
चल आई.
हा,
हा ये बाबा, सुखाने राहा, संसार करा.
हो
तेच ना.
एकामेकाच्या कोण आता इथे एकदा सुटणुका होऊन तर काळजी आहे ना माणसाला.
हा ना.
हा,
नीट नाही दवाखान्यात आतमध्ये.
काळजी घे, येतो मग परत.
हो बरं चालेल.
येऊ मग आम्ही.
हा या.
झाल्यावर फोन करू हा मग.
फोन करते माझ्या मावशीला.
मावश्या उशी आल्या का या सगळी
चल.
फोन कर.
जमा आले तर
हम्म.
असू दे.
दुसरा एकच आहे मावशी आम्हाला मारायला आवाज द्यायला नाही काय बेस राहा बाई.
नाही रे बाई, पाहायला नको झालाय का काय बाई, सारखा तो तुम्हाला भुकला सारखा मागं लागायचं का बाई, सारखा काय नाही काय वाटत नाही ना काय माणसाला
चल ज्या माटून येते आम्हाला पण काय यायला राहायला वाटत का नाही, इथे जावा राहावा ना
मी
नाही.
माणसं.
चल मावशी.
तेच बोलले, फोन कर.
फोन करा.
हा चल आई, येतो.
हा ये जा.
संध्याकाळी करते मी, उशिरा का नाही पण करेन.
आरामात कर, एवढे काही नाही.
हा.
हो हो.
चल.
हं.
बुटात घालते मी पाय नंतर. मावशी जा, तुमचा आराम करायला टायमावरतीच आलो
काय घाल ना आताच.
असू दे काय
म्हणते.
चला बाय.
हा जा.
बाय.
ये जा.
आता इकडून निघालोय, आता जातोय घरी. आता मध्ये कुठे थांबायचं नाही. आता निघालोय, आता मध्ये कुठे थांबायचं, डायरेक्ट आता जायचंय. तर मित्रांनो आता आलोय घरी आणि आल्या आल्या आईने सुरुवात केली सामान काढायला.
एवढी थकलेली आहे ती.
हे बघा, शिल्पा इकडे बसले, मिक्कू झोपले.
मी खूप थकली आहे जाम.
आणि आई काय आणलंस ते आहे का बिबोटी? ती बघ, ती बघ त्यामध्येच आहे.
हा,
हे काय,
दाखव शिल्पाला, विचार हे माहिती आहे काय काय आहे ते.
हे याला बिबोटी बोलतात, बिबोटी. त्या नेले अण्णाच्या पोरांनी, यांनी काय त्याचं नाव काही
मला तर सगळं आपल्या गावालाच माहिती पडलंय.
हा बघ ना, हा पण माहिती आहे का?
मला स्वतः काय माहिती नाही.
मिनीला माहिती असेल असं वाटतंय.
तुला माहिती ना मिनी बिबोटी?
बघते थांबा.
बिबुआ बिबुआ बोलताय तुम्ही.
बिबोटी माहिती आहे? हा
आम्ही बिबोट,
त्याच्यात ना तो रस काढतात आणि लावतात ना कोणा बिना झाल्यावरती.
अरे
हा
हा बरोबर.
हा बिबो, हा बिबो आहे ग, पण ह्याला बिबोटी बोलतात.
बिबुआच आहे हा. हा, मग ती काय करतात?
खाता ती, त्याची जास्त असलं तर शिकायची ते.
हो, मग आमच्याकडे ते बिबवे आहेत.
हे बघ, हे ना याच जास्त पिकलेले असले ना तर ते उबालून त्याचा ते चीक राहतो ना यातला, तो उबालून काढायचा थोडा, हा काढून हा उबालायचा थोडा, चिक असेल ना तो निघून जातो.
हा. हा हा
आणि नंतर मग त्याचं मॅच करून शेणी ते खीर पण बनवतात, चांगली बनते.
हा
मी तर कोणातरी त्या टायमाला खाल्ले ह्याच्या काय काय माहिती, अशाच ती बिबोट्या मला लय म्हणजे खायचं, मग ह्या बिबोट्या लय खाल्ल्यात मी, तिथंच दिवाल मारला.
हा. म- मला माहित नाही, मे बी आई बाबांना माहित असेल.
तर मी मग उकडून सिनी उकडून सिनी मग खाल्ल्या मी त्या.
हो.
उकडून लय मस्त लागतात खायला, भाजून पण, जे आपल्या चुलीमध्ये हे भाजायच्या.
हा. मग कुठे रस्त्यात भेटलं तुम्हाला पडलेलं?
नाही, झाड आहे
झाडावरनं काढून आणल्या.
काढून आणले.
दिवाल मारला.
हा.
तर तो अं, परत हा जा कोणातरी त्या अण्णाच्या पोराचं नावच नाही मला, गणेश अण्णाचा किशोर,
किशोर किशोरला घेऊन गेलो होतो.
हा हा, माहिती आहे, ते समोरचे ना.
हा.
मधल्या मधल्या खोलीतला,
हा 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 हा.
हा हा, माहित.
मधल्या खोलीत ते काम करायला राहतात ना, तर तो आला होता, त्यांनी हे केला, मग ह्याला घेऊन अं, बोलला गेला होता तो. त्यांनी नेल्या अर्ध्या आणि इकडे चार पाच दिल्या दाखवायला हो. तर हे आपल्या पायाला किंवा जखम पडली असेल, कुठं हड्डीमध्ये दुखत असेल, तर ती हा बिबाचा हे काढून शेण तेल तिथे लावतात, तर ती जखम म्हणजे ती आतला दुःख खेचून काढते.
हम्म. हा.
कधी त्याला येतो पण.
ती जखम लवकर भरते ती. जसं की भेगा भेगा आल्या असतात ना पायाला, तर त्या पण लावायचे असतात.
कधी हा इथं तर- इथं कोण आहे आपल्या या नकाच्या ह्याच्यामध्ये पण, हा बघ इथं पण दुखत असला ना,
पण स्किनला नाही लावू शकत, फक्त तलव्यांनाच लावू शकतो, हाताच्या तलव्याला, पायाच्या तलव्याला.
ए इथं पण लावू शकतो आपण, मी लावलेला बघ खून आहे, दुखत दुखत सांधा माझा तेव्हा लावलेला.
पण ते हे होतं ना, तिकडून जखम होते ना.
काय लावतात ती?
पण ती जखम झाली ना तिकडे,
हातची घेतला चिक.
पण तो ग- गरम किती असतो लाव्यासारखा.
अरे पण तो आलेला पण येतो ना तेव्हा तो आतली जखम असेल ती खेचून काढतात,
पण तो अ, ह्याचा अ, अशा पातळ चामडीला कसं लावणार?
लावतात.
पण मग ती भाजत नाही स्किन?
म्हणून तो म्हणून तो डाग राहिला ना तिकडे तिचा.
म्हणून तो तो डाग राहिला ना, येऊन गेलेला तो आलेला व डाग राहिला.
तो बघ डाग राहिलाय.
कारण की तो किती गरम असतो माहितीये काय?
हा,
माझ्या बाबांनी कोण्यात टाकून टाकून हा कोणा कमी केलाय. मला लय कोणा होता.
ए मग गावची माणसं पहिले हात दवा इथे कोणा जर
कोणालाच लावतात.
हा, माहिती आहे.
लागतो ना पावसातून.
आमच्याकडे काचेची बरणी भरून होते.
हा, मग माझा बाबा पण जमा करून ठेवायचा.
अजून असतील. हा, गावची लोक जमा करायचे, बाबा आणायचे गावातनं.
मा म्हातारी आई म्हातारी आई पण जमा करायचा. म्हातारी आईने इकडं पण दिलं मुंबईला <laughs> का ने म्हणून सेनी.
हा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथंच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.